ही बाई म्हणते की चार चार अपत्य जन्माला घाला. बरं, ते चार चार अपत्य जन्माला घाला. आता हे लग्नाला आलेले आमचे कठाळ्यासारखे पोरं हे कोणाच्या घरी नेऊन घालायचे बाई? ते तरी सांगितलं पाहिजे ना आपण की बाबा की आता हे पोराची लग्न होईन तर हा आणि मग त्या पोरा अशी लग्ना वाचून मरा आली घोड्यावर बसून कोल्हापुरात, सोलापुरात, नागपुरात या पोरांनी मोर्चे काढले, बाशिंग बांधून मोर्चे काढले, याच सरकारच्या काळात काढले दोन हजार चौदाच्या नंतर की लग्नासाठी आमच्या मुलीचं काहीतरी शोध लावा. हा? लग्न होत नाही का म्हणून आमची मुलं मुली पळून जात आहेत. ही इथली कुटुंब व्यवस्था आमची मोडकळीस निघालेली आहे पुर पुरती आणि लग्न जुळत नाहीत. मग अशा लो- आमच्या पोरांनी मग ते आपत्ती जन्माला कुठून घालायची त्याचा उपाय तरी सांगायचा असता की आमच्याकडे पोरीचा स्टॉक आहे आणि हे लग्न करा आणि ही पोरगी घेऊन जा, हिच्यासोबत लग्न करा आणि चार अपत्य जन्माला घाला, दहा अपत्य जन्माला घाला, दहा काय पन्नास घालतील ना. हा, पण ते तर आधी सोय लावा खाण्यापिण्याची त्या लेकरासाठी, होणाऱ्या लेकरासाठी. बाळा त्याचा खर्च पण आमच्याकडून भागवणं होत नाही एवढं. तुम्ही अगतिक आम्हाला लाचार बनवून ठेवलेलं या दहा वर्षामध्ये.